काय सगळेच घेऊन गेले पुसान, चार पैसे गावना असते ते नाही केले नी.
आला.
काय आला काय, घेऊन गेले सगळे चिबूड. हे शोधून घेऊन इलय कार्डातले.
आणि हे बघ, हे ठोकना बिकना पडलेली तशीच ठेवल्यानी.
ते नाही नेऊ, निर्मळ फळा होती ती मोठी मोठी घेऊन गेले 10-15.
आणि नाहीतर मी या गाळी घातले ना काय तुका, तू सगळ्यांची बाजू घेतलं.
मरान दे, खावची वस्तू आहे, एक नेऊन दे, दोन नेऊन दे, 10-15 सगळेच कसे नेले नी?
त्याच म्हणतोय, खावची वस्तू आहे ना तर एका दुसरी न्यायची आणि गप बसायचा, गावला म्हणून सगळा उपटून न्यायचा असता.
चोरांका काय करूचा, त्यांका खावचा, कमाई करून खावचा, कष्ट करून.
कष्ट करून खावचा लागतं ना का त्यांका कळला असता.
हो, आता तसेच जगले होते, बाकी केना जगले? त्यांका मेहनती करू गयो, बाजो केल्यानं म्हणून बॉबे मारतीत, त्यांका रोगान घातल्या ना करू.
नाही तर काय.
हो बघ, या कसलो होतो बघ, आज घेऊन जाणार असतोय म्हणून आता शोधूक गेलंय तर काय नाही ठेवले नी, याला येल परतून नेले नी.
तुका सांगतं, हगान हगान मरतले, हगवण लागतली सगळ्यांका, बघत तू खात खातले नी.
हगवण लागली तर काय त्यांका फरक पडता? आम्ही काय बघूक जाता चिबडान लागली या काय त्यांका केना लागली ती?
तो कळत नाही ना कोण कोण कळलो असतो तर घराकडे जाऊन गाळी घालू गावल्या.
हो, आणि सांगतीत माका चिबडानच हगवण लागली, चोरून आणलंय म्हणून नाही सांगायची, तसला बोलती काय?
जाऊ दे, हे आता असं ते देऊन टाक, मग बघूया पुढची.
ते ह्या आता असं त्यांका कोण 50 नाही तर 4 मागतले, ती 100 रुपयान फळा जाणार असती, असली फळा होती मोठी.
आपलो माणूस असो ना, त्यांका आपल्याकडचा फुकट होया, बाहेर बाजारात गेले ना तर चार पैसे एक्स्ट्रा घालतील आणि घेतील.
हा, ह्या बरोबर. ह्या आता बाजारात नेलंय तर हय गिरायका येते, बाजारात घेऊचे नाही. काय गे म्हणती मी पुढे जाती.